jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. MIDCतील कंपनीत रात्रीपाळीला असलेल्या कामगाराने आग लावल्याची घटना सुपा MIDCतील पळवे खुर्द गावच्या शिवारात असलेल्या व्यंकटेश पॉलिकोर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये घडली. या भीषण आगीत कंपनीतील शेड व साहित्य असं 8 कोटी 85 लाखांचं नुकसान झालंय. याबाबत कंपनीने प्लॉट हेड हरिद्वार नंदलाल प्रसाद यांनी सुपा पोलीस ठाण्यात शुक्रवारी सायंकाळी फिर्याद दिली. आगीची ही घटना 21 एप्रिल रोजी पहाटे 1 वाजेच्या सुमारास घडली. आगीत कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने कंपनी व्यवस्थापनाने या घटनेची सखोल चौकशी केली आहे. त्यामुळे या आगीत कंपनीचे शेड व साहित्य असे 8 कोटी 85 लाखांचं नुकसान झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी कामगार विशाल गायकवाड याच्या विरोधात सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव सबजेलमध्ये कैद्यांनी राडा घातलाय. 6 कैद्यांनी मिळून एका कैद्याला शिवीगाळ करत मारहाण करून दुखापत करत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची घटना उघडकीस आली आहे. आरोपी भैया उर्फ नयन शिंदे, भारत आव्हाड, अतुल आव्हाड, आकाश माकोने, विकी शिंदे, विशाल कोते या कैद्यांवर फिर्यादी दानिश शेरखा पठाण याच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोपरगाव सबजेलमध्ये दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास फिर्यादी हा कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये अटक असून त्यास कोपरगाव येथील सबजेलमध्ये बॅरिकेड क्रमांक 4 मध्ये ठेवले होते. त्यावेळी आरोपी आकाश माकोन याने विनाकारण फिर्यादी शिवीगाळ करत धक्का दिला असता फिर्यादी याने याची विचारणा केली असता इतर आरोपींनी यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केले व आरोपी भैया उर्फ नयन शिंदे याने झाडूने फिर्यादीच्या हातावर, पायावर, पाठीवर मारत दुखापत केली. त्याचबरोबर आरोपी विशाल कोत याने कात्रीने फिर्यादीच्या अंगावर दुखापत करत जीवे मारण्याची धमकी दिली असता फिर्यादी याने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संबंधित आरोपींना विरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या 8 वर्षांपासून अल्पवयीन मुलीचं नको त्या अवस्थेतील व्हिडिओ बनवून तिला ब्लॅकमेल केलं. गावठी कट्ट्याचा धाक दाखवून सख्या मामे भावासह मावस भावाने नात्याला काळीमा फासून तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याने दृश्यकृत्य घडल्याने संताप व्यक्त होतोय. ऋषिकेश पांडुरंग धोंडे व सतीश विठ्ठल टकले अशी आरोपींची नावे आहेत. एका वर्षापूर्वी विवाह झालेल्या 23 वर्षीय तरुणीने ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मिर्झापूर येथे शुक्रवारी घडली. या प्रकरणी सुभद्रा निवृत्ती वलवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तरुणीने आत्महत्या केली याचे कारण अजूनही समजू शकलेलं नाही.
श्रीरामपूर येथील बेलापूर गावातील अयोध्या कॉलनीच्या बाजूला असलेल्या ज्ञानेश्वर ओहोळी यांच्या शेतात कुजलेल्या अवस्थेत आचारी काम करणाऱ्या इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. चंदू वायदंडे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. आत्महत्या केली की घातपात याबाबत नागरिकांत उलटसुलट चर्चा सुरू आहे. या प्रकरणी अधिक तपास तालुका पोलीस करीत आहेत. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती. श्री अणखेरी देवी यात्रा महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बापूसाहेब शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष, जामखेड तालुका, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील भाटनगरमध्ये अवैधरित्या देशी दारूची विक्री करणाऱ्या महिलेकडून संगमनेर शहर पोलिसांनी 630 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मात्र सर्रासपणे अवैधरित्या विक्री होत असतानाही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. साधना बादशाह माचेरकर असं या महिलेचं नाव आहे. या महिलेविरोधात मुंबई दारूबंदी अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कर्जत परिसरातील घरफोडी केलेले 2 आरोपी गजाआड केले. कोहिनूर उर्फ सोल्जर जवान काळे, अशोक बबन भोसले यांना ताब्यात घेतलं असून साथीदार जग्गू भोसले हा फरार आहे. गोवंश मांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या 2 आरोपींसह टेम्पो जप्त केला असून एकूण 8,70,000चा मुद्देमाल कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. समृद्धी महामार्गावरून प्राण्यांचे कत्तल केलेले मांस वाहतूक केली जात असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार 27 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास 12 वाजता पथकाने समृद्धी महामार्गावर टोल नाका भागात नाकाबंदी करत वाहनांची तपासणी केली असता मांस पोलिसांच्या हाती लागले. संशयित चालक व आरोपीला ताब्यात घेत पोलिसांनी प्राणी कत्तलांचे मांस व टेम्पो असा सुमारे 8,70,000चा मुद्देमाल जप्त केला. सर्वोच्च न्यायालयाने EVM विरोधात सर्व याचिका शुक्रवारी फेटाळल्यानंतर शिवसेना नेते संजय राऊत यांनी त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. लोकांना निवडणूक प्रक्रियेवर विश्वास राहिला नाही. EVM वापर विरोधात लोक रस्त्यावर उतरल्यात. मतदान एका पक्षाला करून ते दुसरीकडेच नोंदवले जाते असा आक्षेप आहे. लोकशाही प्रक्रियेवरील विश्वासच उडाला आहे. त्यामुळे पब्लिक कार्य लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाला गांभीर्याने घ्यावं असं होतं असं राऊत म्हणाले. शिर्डी मतदारसंघातील अकोले येथे प्रचार सभेसाठी संजय राऊत, अनिल देसाई हे शुक्रवारी आले होते. यावेळी ते बोलत होते. अकोले शहरातील बाजारतळावर गुरुवारी सायंकाळी प्रेम प्रकरणातून 2 गटात लाकडी दांडके चाकूने मारहाण झाली. त्यात दोघे जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. प्रदीप सुरेश वाघिरे असं त्यांचं नाव आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमच्या रोहित सोबत प्रेमसंबंध असल्यामुळे आमची मुलगी मृत झाली, त्यामुळे आम्ही तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून त्यांनी प्रदीप वाघिरे यांना शिवीगाळ करून नंतर विजय चव्हाण व गणेश चव्हाण यांनी लाकडी दांडक्याने आकाश व संदीप यांना मारहाण केली. या मारहाणीत आरोप गणेश माने यालाही गंभीर जखम झाली. प्रदीप याच्यावर चाकूने वार करण्यात आल्याने त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.